असंच आहे. चल फोटो काढते. हा फोटो.
मी मगापासून काय केलं ते?
चप्पल घालून मी घराच्या बाहेर.
येऊ मी येऊ बोल.
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तर तुम्ही आद-, आधीचा व्लॉग तर बघितलाच आहे, सर्व गणपती बाप्पांचं आगमन कसं झालं, त्यांनी त्यांना सजवायचं सगळं कसं वगैरे छान पद्धतीत पार पडलं. तर आता ह्याच्या पुढचा व्लॉग आहे, तर आता मी दर्शनाला चालली आहे बाप्पाच्या. तर आता मी पहिलं माझ्या सासरी चालली आहे मामे सासूंकडे पाया पडायला, आणि त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी माझ्या माहेरी जाणार आहे. तर आता माझा हरतालिकेचा उपवास आहे कालचा, तर तो आता मला सोडायचा आहे. तर तो मी आता माझ्या सासरी घरी जाऊन हरतालिकेचा उपवास दुपारी सोडणार आहे. तर आता तिथे जाऊन बघते की कसं आजचं नियोजन, आणि या पायदर्शन पण करायचं आहे गणपती बाप्पांचं. आणि आता मी हा बाबू आणि हे चाललो आहे. तर ह्यांची कशी नाईट असल्यामुळे ह्यांना दिवसभर दर्शन करायला वेळ भेटतो. नाईट जसं आराम पण त्यांना करायचा असतो, पण ठीक आहे, आता गणपती बाप्पांचे दिवस आहेत तर थोडं मॅनेज करतात ते, थोडंफार म्हणजे दोन चार तास झोपून मग नंतर बाप्पाच्या दर्शनाला जातात, मग परत येऊन थोडा आराम करून मग कामाला निघतात. तर आता ही इकडे इथे त्यांना बोल हॅपी गणेश चतुर्थी.
हॅपी
इकडे इकडे जवळ ये, जवळ ये. हां बोल गणेश चतुर्थी. हा. <laughs> तर आता आमची पण तयारी झाली आहे आणि आता मी निघतो जाण्यासाठी. तर तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग दाखवते मी पुढचा.
तर मी आता इथे आली आहे माझ्या मामी सासूंच्या घरी आणि आता बाप्पाचं दर्शन करून घेते. आणि त्यांनी आता नैवेद्य दाखवलं आहे बाप्पांना, एकवीस मोदक आणि जेवण जेवढं घरात केलं होतं त्याचं सग सर्वांचं नैवेद्य दाखवलं बाप्पांना. आणि बाप्पांची पूजा झाल्याच्या नंतर जे आम्ही डेकोरेशन केलं होतं ते थोडं फिकच वाटत होतं, आणि जेव्हा बाप्पा तिथे बसले आणि बाप्पांची पूजा झाली तेव्हा त्या डेकोरेशनला खऱ्या अर्थाने रूप रंग आलाय आणि खरंच खूप ते अप्रतिम वाटायला लागलं आहे. आता तर त्याला जास्त असं अट्रॅक्शन आलं आहे, बाप्पा आहेत म्हणून त्याला जास्त असं छान असं बघण्यासारखं वाटायला लागलं आहे आणि खरं पॉझिटिव्ह वाईब्स यायला लागल्यात आणि खूप मस्त असं प्रसन्न घरात वातावरण झालंय. कारण का बाप्पा आल्याच्या नंतर कसं घरामध्ये एक वेगळंच असं छान आनंदमय वातावरण होतं आणि खूप सुख वाटतं एकदम छान. आणि खरंच ह्या वर्षीचे बाप्पा पण खूप आमचे म्हणजे माझ्या सासरचे बाप्पा पण खूप छान वाटत आहेत आणि तसेच त्या पद्धतीने माझ्या माहेरचे पण बाप्पा छान वाटत आहेत आणि खूप मस्त वाटत होतं. आणि मी आता दर्शन वगैरे करून घेते, बाप्पांची आरती वगैरे ओवाळून घेते आणि माझा हरतालिकेचा उपवास पण आहे तर तो पण मला आता सोडायचा आहे. तर आता बाप्पांच्या इथेच बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतलं आहे मामींनी. आता ह्याच्यानंतर मग मी आता माझा उपवास सोडायला पण बसणार आहे आणि आम्ही सर्वजण एकत्र जेवायलाच बसणार आहे आता थोड्याच वेळात.
खरंच पण हे खूप म्हणजे मॅचिंगच करतात आणि खरंच छान वाटतंय खूप, काहीतरी वेगळंच वाटतंय.
हा. असं वाटतं कुठे फ्लॅट मधला वगैरे असं
हा
गणपती आहे.
हा ना, आणि गणपती बाप्पाचं पण मॅचिंग झालं मस्त आणि बाप्पा पण खूप छान दिसत आहेत.
सुंदरच आहे हा सगळं व्हाईट पिंक आणि हा ना
हा
फुलं आणि ते ग- गणपती बाप्पा मॅचिंग झाला.
हम्म.
आता या जेवायला बाबा. राबात खाणार ना तू मोदक?
चल तिकडे.
नाही काय
तर आता आम्ही सर्वजण जेवायला बसलो आहे आणि गणपती बाप्पांना पहिलं नैवेद्य दाखवून घेतला आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ थांबलो होतो पाच एक मिनटं आम्ही आणि मग ते नैवेद्याचं ताट घेऊन मग आम्ही सर्व जेवायला बसलो आहे आता. आणि मामीने आजचं सर्व जेवण केलं आहे छान असं.
काय बोलतो? पाठीमागे कागद आहे का म्हणून? काय संध्याकाळी जेवायला नाहीस ना?
हा.
देणार चाची, उद्या देणार तुला चावी. आता त्याला कामाला जायचंय ना म्हणून घेऊन गेला चावी. हा
ठेवलेला खा पण.
हा नको रडू.
तो त्याच्या इकडे आल्यावर त्याला घरात घ्यायचं आम्ही लोकांनी. पुढे येतो त्याला बोल घरी पाठव, काय गरज नाही ते.
काय रे माझ्या पोराला असं बोलतो रे?
नाही नाही घरी पाठव त्याला, घरी पाठव. ए
हा बाई, या तू काय बोलतोय तुला?
तुला घरात कोणी यायला सांगितलं?
आता या तू काय बोलतोय तुला?
तू चप्पल नको काढू. घरात कोणी यायला सांगितलं मला ते सांग अगोदर.
माझं घर आहे.
तुला घरात कोणी यायला सांगितलं?
बोल माझं घर आहे, बोल बाबांचं घर आहे.
चप्पल घालून निघ घराच्या बाहेर.
येऊ मी, येऊ बोल, येऊ.
चप्पल आणि ठेवून दाखवतो तुला.
तू ठेवू नको चप्पल, चप्पल उचल, घाल ती चप्पल आणि घरी निघ.
चल.
ती टोपी पडली बघ तिकडे, ती टोपी तिकडे पडली बघ, उचल. ए थांब, त्याला उचलू दे. घरी निघ तुझ्या.
का का त्याला तू हकलवतोय?
त्याच्या घरात गेल्यानंतर तो निघ निघ करतो आणि आम्ही लोकांनी त्याला घरात ठेवायचं.
बाबू असं करतात?
हा
बाबू निघ बोलतो मामाला.
तू इथे आला काय मला ते सांग. किरकिर
असू दे बोल, चुप. त्याला बोल चुप.
निघ घरात बाहेर निघ.
उठ हे काय चल घराच्या बाहेर निघ.
ए त्याला काय बोलायचं नाही.
चप्पल घे तुझी आणि घराच्या बाहेर निघ.
त्या- त्याला मार, त्याला मार.
ए आता ए आता
तिला घे आयशीला आणि घराच्या बाहेर निघ. घरात नाही थांबायचं इथे.
आता ए मला कशाला मध्ये घेता तुमच्या दोघांच्या?
ए ते- बाबू
तू का आणलं त्याला इथे? त्या बापसाला घरी पाठवायचा किरकिर करता.
त्याच्या बापसाने आणून सोडून गेलाय त्याचा.
ए तिला बोल घरी चल म्हणून. घरी चल तिला बोल. काय का नाही घरी चल?
नाही
हा बापूस घरी
ए त्याला बोल
तेव्हा तू जा.
आहे ना?
बाबांचं घर आहे, बोल बाबांचं घर आहे.
तुझा डॅडा कुठे आहे? तुझा डॅडा कुठे आहे? आहे कुठे? घरी गेलं ना?
ऑफिस.
ऑफिसला नाही गेलाय, घरी आहे. घरी जा, फोन लाव.
बघा माझ्या लेकाला किती त्या त्याच्यावर माझ्या लेकावर करतात, किती सहन करायला लागतं माझ्या पोराला. बघा
तू जा, चल जा.
सोनू कसं गेली रे दादा? असू दे बोल, असू दे.
हे दोघी मारतात त्याला पकडून, हा त्याला घराच्या बाहेर काढतो.
हा तुझा लेक आम्हाला
कर आमचं नाव खराब
गरीब बिचारा.
तुझा लेक
काही.
थांबा, त्याचा आजा आला ना मग त्या सस्पेन्स कळेल.
आम्हाला घरात बसवतो.
आजा येऊन दे त्याचा घरात.
सोनू ए मम्मा बघ.
काढू काढू फोटो?
त्याला का नाही यार, त्याचं काय करतो बघ ना.
अरे फोटो काढताना तरी नीट राहा, त्याच्यावर पण खेकसा खेकशी.
उतर खाली उतर. भावंडांमध्ये याचं काय काम आहे? खाली उतर.
तू माझ्याकडे ये. नाही ना तुझ्या आईला.
तू तिकडे उभा राहायचं जवळ जाऊन तुझ्या, इथे नको येऊ.
ए राहणार बोल,
तू माझ्या
आम्ही आमचा आमच्या भावंडांचा फोटो आहे, तू खाली उतर.
आता बोल मी राहणार.
तुला काय संबंध?
याला बोलाय की चुप. माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे.
त्याने इकडे यायचं काय संबंध?
ते यात्रिकला बोल चुप.
चुप.
लापा मारून एक शाट एक सटाक डायरेक्ट
असं कर, असं कर.
बाबा ए बाबा, बाबांना नाव सांगणार तो.
डायरेक्ट थोबडा, डायरेक्ट थोबडा.
टिपसी वाजवतोय.
खाली करा तुझा, चल फोटो काढ.
चल ए, चल. तू मार, मार त्याला, मार. चल चल तू. नाही मारायचं नाही, असं कर पकडू, असं कर, असं नाही ना, वाघ नाही आला.
तो वाघ येतोय.
हा, बस वाघ नको येऊन दे.
वाघ आला लगेच,
ले.
ए यार काढ ना फोटो पटपट,
वाघ येतो.
काल एवढा मारलंय ना त्याने आम्हाला वाघ आला.
चल ना, भूक लागली, जेवायचं.
त्या दिवशी त्याला विचारलं, वाघ दाखवला आणि त्याला विचारलं हा कोण आहे, याचं नाव काय, सगळ्या ॲनिमलचे नाव बरोबर सांगितलं. आणि वाघावर हात ठेवला ना तिथे म्हणतो अथांग आहे तो. त्याचं नाव वाघ नाही अथांग आहे.
हा का तिकडे आजूबाजूला कुठे ते पेंग्विन पेंग्विन होता का?
अ टांग अ टांग अ टांग अ टांग
ते दाखवायचं ना.
हे बघ, हे बघ काय केला, हे बघ लिपस्टिक लावला.
अ टांग अ टांग अ टांग. अगं ही काढ नाही म्हणजे म्हणजे मगापासून काय केलं ते?
हा असंच आहे. चल फोटो काढते. हा फोटो.
थांब ना जरा.
माझ्याकडे केला.
ए तिला बोल चुप.
ए मी काय तुमचे फोटो काढायला आली इथे?
तिला बोल मोबाईल मार एक.
ए चल ये फोटो काढूया, चला चला चला.
चल फोटो काढायला नाही.
तर आता मी माझ्या माहेरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आले आणि हे गणपती बाप्पांचं डेकोरेशन जे केलं आहे ते माझ्या भावाने केलं आहे. म्हणजे माझा काकाचा मुलगा आणि माझा भाऊ यात्रिक ह्या दोघांनी मिळून केलं आहे. आणि माझ्या काकाच्या मुलाचा म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त सहभाग आहे आणि तो खरंच हे खूप आवडीने करतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याने पूर्ण असं ग्रीन ग्रीन केलं आहे आणि फुलं वगैरे घेऊन आला तो. हे सर्व तो मार्केटला दरवर्षी काय ना काय नवीन नवीन घेऊन येतो जाऊन आणि खूप उत्साहाने सर्व तयारी करतो बाप्पाची. आणि हे बघूनच माझ्या काकाच्या मुलाचं खूप असं कौतुक करायचं वाटतं की खरंच तो हे गोष्ट
खूप छान करतो तो आणि आवड निर्माण करतो स्वतःची. आणि मला तर हे बघून त्याचं खूप आवडतं आणि खरंच तो असाच राहून दे आणि असं त्याला बाप्पांचा आशीर्वाद पण राहून दे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.